आपण हे सण उत्सव साजरे करतोय तो ते म्हणजेच कोणाच्या जीवावर, ते म्हणजेच फक्त आणि फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. कारण आपल्या माता भगिनींच्या कपाळावरील कुंकू, अंगणातील तुळस आणि या मंदिरांचे कळस फक्त आणि फक्त आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच पाहायला मिळत आहेत. फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच पाहायला मिळत आहेत. कारण साडेसातशे वर्षापूर्वी आपल्यावर अनेकांचं पारतंत्र्य होतं, आपण अनेकांचे गुलाम झालो होतो. पण आई जिजाऊंच्या पोटी एक नररत्न जन्माला आला, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो. पण आई जिजाऊंना डोहाळे कसले लागले होते हो, घोड्यावर स्वार होण्याचे. आई जिजाऊंना डोहाळे कसले लागले होते तर घोड्यावर स्वार होण्याचे, ढाल तलवारीचे. आणि आजकालच्या बायकांका कसले लागतो तो? हा, आवळ्या चिच्या पोरा गेली, कोण नाही विचारत तुमच्या आवळ्यांका आणि चिच्यांका. आता काय होया, चिकन. बहुतेक मग वाटतं तुमका डोहाळे तेच लागलेशे वाटतं सांगतात, कारण ह्या कलियुग हो. आजकालचे डोहाळे काय काय जण माती पण खातात. तुमच्या बायकोन खाला नव्हती काय हो? हा, पण हे आजकालच्या बायकांचे डोहाळे, मी पण तुमच्यातलंच आहे, माझे पण डोहाळे काही वेगळे नाहीत. पण आई जिजाऊंच्या गर्भामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांना डोहाळे लागले ढाल आणि तलवारीचे, घोड्यावरती स्वार होण्याचे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज तसे घडले. आपण म्हणतो आज की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला या, पुन्हा जन्माला या, पण आमच्या घरात नको, शेजाऱ्यांच्या घरात. आजकाल कसा तुम आगे बढो हम कपडे संभालते, होय ना? ही आजकालची बुवा परिस्थिती आहे. पण खरोखरच जगावं कसं हे आपल्या छत्रपती शिवा शिवाजी महाराजांकडून शिकावं आणि मरावं कसं हे संभाजी महाराजांकडून शिकावं. संभाजी महाराज कोणाक माहिती होते काय हो? हा, तो छावा चित्रपट इल्याच्या नंतर समजला संभाजी महाराज. पण खरोखरच मरावं कसं तर संभाजी महाराजांसारखं. कारण बघा, पूर्ण शरीराची चामडी सोलण्यात आली, त्यावर मीठ चोळण्यात आलं. मग म्हणजे आपल्या हिंदू धर्मासाठी त्यांनी एवढं सोचलं. पण आमका साधो काटो लागलो तरी आयगे किती नि बायगे किती आम्ही करतो नाही हो. पण खरोखरच जगावं कसं हे शंभू महादेवांसारखं. शंभू तर बघा या महाराष्ट्रात, या महाराष्ट्रात बघा ना स्वार्थासाठी ना राजकारणासाठी, ना स्वार्थासाठी ना राजकारणासाठी अहो जीव तळमळतोय या मराठी अस्मितेसाठी. अहो मी मी म्हणणाऱ्यांना, मी मी म्हणणाऱ्यांना या मातीत लोळवणारी आपली संस्कृती आहे. मी मी म्हणणाऱ्यांना या मातीत लोळवणारी आपली संस्कृती आहे. अरे खंजीरही छातीत घुसणार नाही अशी मराठी माणसाची छाती आहे, अशी मराठी माणसाची छाती आहे. खरोखरच समुद्राची खोली समजण्यासाठी समुद्राची खोली समजण्यासाठी लाटांशी झुंजावं लागतं, पाण्याचे मोल समजण्यासाठी अहो दुष्काळात फिरावं लागतं आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं लाख मोलाचं स्वराज्य पाहण्यासाठी अहो या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. नाहीतर आजकालचे मावळे, आजकालचे मावळे हम्म चंद्रकोर काढणार कोणावर, चंद्रावर. आजकालचे मावळे चंद्रकोर काढणार, दाढी मिशी वाढवणार, बाईक घेणार, बाईकवर नाव टाकणार की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, आणि तीच बाईक घेऊन जाणार घर आणि लावणार घर गिअरवरच्या बाहेर. आणि आपण म्हणणार की राजे पुन्हा जन्माला कशाला, तुम्ही दारू खाऊन गटरात लोळतात ह्या बघूसाठी. ही बुवा खरोखर आजकालची परिस्थिती आहे. पण खरोखरच या बुवा लिंगडाळ गावचे हे हत तरुण मंडळी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झालेच पाहिजेत, कारण हे सगळे बुवा बिनव्यसनी आहेत. खरोखरच त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत, कारण दगड पिसून कधी मैदा नाही झाला, दगड पिसून कधी मैदा नाही झाला आणि या लिंगडाळ गावच्या पोरांना झुकवणारा अजून पैदा नाही झाला, अजून पैदा नाही झाला. खरोखरच तुमच्यासारखी माणसं आम्हाला मिळालीत हे खरोखरच हे माझं भाग्य समजते, कारण शब्दामध्ये गोडवा तुमच्या रक्तामध्ये इमानदारी, शब्दामध्ये गोडवा तुमच्या रक्तामध्ये इमानदारी. यांनी बुवा ठरवलंच, यांनी ठरवलंच तर भल्या भल्यांवर पडतात भारी. यांच्या नादाला लागू नका, यांच्या नादाला लागू नका, कारण लिंगडाळ लोकेवाडीतील माणसं आहेतच लय भारी, आहेतच लय भारी. खरोखरच आजकाल भजनाच्या माध्यमातून सांगण्यासारखं आहे म्हणजेच बुवा आजकाल आपल्या महाराष्ट्रात वृद्धाश्रम वाढलेत. खरोखरच आपल्या आईवडिलांची प्रत्येकाने सेवा करा, कारण आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादामध्ये जेवढी ताकद आहे, तेहतीस कोटी देव जरी आपल्या विरोधात राहिले तरी आपलं काही वाकडं करू शकत नाही, एवढी ताकद आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादामध्ये आहे. खरोखरच बघा, खूप उंचावर गेलो तरीही तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, खूप उंचावर गेलो तरी तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, झेप कमी पडते. कारण ज्यावेळी आपण लहान असतो त्यावेळी जर आपल्या आईला जर समोरचं काय दाखवायचं असेल आपल्या बाळाला तर ती आपली आई आपल्याला कडेवरती घेते आणि आपल्या बाळाला ते दाखवते. त्यावेळी बघा आपल्या आईची आणि त्या बाळाची उंची सारखी झालेली असते. म्हणून खूप उंचावर गेलो तरी तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, झेप कमी पडते, पण आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गोष्टी आणता? अहो उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गोष्टी आणता? अहो आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता? नको करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा, नको करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय काय तुम्हाला? अहो होय तरी म्हणा, जग जिंकायचंय काय तुम्हाला? मग आईच्या पायावरती डोकं ठेवा, आईच्या पायावरती डोकं ठेवा. खरोखरच सकाळी उठल्याच्या नंतर बुवा एक वेळ देवाला नमस्कार केला नाही तरी चालेल, पण आपल्या आई वडिलांना नमस्कार नक्कीच करा. बुवा तुम्ही करतास ना की परीक्षेत जाताना? खरोखरच एवढा आशीर्वाद त्या आई वडिलांच्या प्रेमामध्ये आहे खरोखरच. म्हणून आपल्या आई वडिलांना कधीच दुखू नका. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग सादर करते. आ आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, झाले हो झाले झाले. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. रूपा पाहता लोचनी, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ आ सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे. आ आ आ सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देईवर, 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 बाप रखुमा देईवर. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले सुख झाले सुख झाले जात जात.